जिल्हाधिकारी अकोला तथा निवडणूक निर्णय अधिकारी अकोला यांच्या निर्देशनानुसार मतदान केंद्रस्तरीय अधिकारी बी एल ओ यांचे प्रशिक्षण दिनांक तेवीस फेब्रुवारीला अकोला पश्चिम विधानसभा महसूल अनिता भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली राजेश वजिरे, नजूल तहसीलदार तथा सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी यांनी मतदारसंघातील सर्व मतदान केंद्रस्तरीय अधिकारी व पर्यवेक्षक यांची सभा बोलवून निवडणूक कार्याविषयी सखोल मार्गदर्शन केले. यावेळी केंद्रस्तरीय अधिकारी बी एल ओ यांना आपल्या अडचणीबद्दल त्यांचे निरसरण करण्यात आले. या सभेमध्ये संचलन व प्रशिक्षण किशोर चतरकर यांनी केले. वय वर्ष ऐंशी वरील व अपंग मतदार यांची यादी संदर्भात दिनेश सोनवणे, संतोष वाघमारे, बालाजी रनेर, किशोर निलखन, गोविंद काळे यांनी माहिती दिली. बी एल ओ ॲपविषयी विशेष अमित उके यांनी मार्गदर्शन केले. ई व्ही एम व व्ही व्ही पॅट मिशनबाबत गोपाल सोनटक्के यांनी प्रात्यक्षिक करून दाखवले. दरम्यान यावेळी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त महाराष्ट्र राज्यातून अकोला मतदार नोंदणी अधिकारी यांची विशेष नोंद करून मुंबई येथे गौरवण्यात आले. या स्तरावर जिल्ह्यातील सर्व मतदान केंद्र अधिकारी व पर्यवेक्षक यांना निवडणूक विषयक विविध कर्तव्य व जबाबदारी पार पाडताना विशेष उल्लेखनीय काम केल्याबद्दल प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले.
प्रत्येक जे आपलं मतदारसंघ आहे त्यामध्ये मतदारांसाठी सुविधा, फॅसिलिटेशन टू वोटर्स, तसेच निवडणुकांची घोषणा झाल्यापासून निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंतच्या कालावधीत बी एल ओ यांच्याद्वारे पार पाडावयाच्या विविध जबाबदाऱ्यांच्या अनुषंगाने मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांचे सखोल प्रशिक्षण आयोजित करून एकोणतीस दोन दोन हजार चोवीस पूर्वी अनुपालन अहवाल सादर करायचा होता. त्या अनुषंगानेच माननीय जिल्हाधिकारी सरांच्या आदेशाने आज आपण येथे बी एल ओ यांचे हे ट्रेनिंग आयोजित केलेले आहे केलेलं आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
परंतु आजचा जो प्रशिक्षण वर्ग आहे तो आपण विशेष करून निवडणुकीची आचारसंहिता जी आहे.